केला तसं खूप सारा संघर्ष जे शून्यातनं वर आलेले आहेत. आत्ता प्रास्ताविक करताना म्हणाले की कोकणासारख्या या भागामध्ये पुढं मागं आईवडिलांचे माहिती नाही आणि असा माणूस जेव्हा धडपडून एवढ्या शिक्षणाची ज्ञानगंगा या चार जिल्ह्यामध्ये वाहतो म्हणजे नक्कीच त्यांच्यामध्ये काहीतरी दिव्य किंवा दैवी शक्ती असली पाहिजे, त्याच्याशिवाय एवढी मोठी कामगिरी होणार नाही. आणि त्यामुळं आणि अशा मोठ्या स्मारकाची संधी किंवा असे जर पूजा करायची संधी तुम्ही आली, त्यामुळे याच्यापेक्षा मोठी गोष्ट होऊ शकत नाही असं आम्हाला वाटतं. कारण का ही गोष्ट हिरवे गुरुजींसारखी गोष्ट कानाकोपऱ्यात पोहोचली पाहिजे की त्यांच्या कामगिरी जसं तात्यासाहेबांचं कानाकोपऱ्यात पोहोचलेली आहे. आणि हिरवे गुरुजींच्या कुटुंबियांचं पण खूप कौतुक आहे की अठ्ठ्याऐंशी जयंती एवढं मोठं छान त्यांनी साजरा केला आणि पुढची पिढी सुद्धा छान काम त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून करायचा प्रयत्न ते करतायत. कारण का शून्यातनं वर आल्यानंतर ना पुढची पिढी करतेच असं काही नाहीये. आता तुम्ही तात्यासाहेब सहकार महर्षी तात्यासाहेबांची तर सावकर साहेब पण आहेत, त्यांना म्हणायला गेले की कॉम्प्लेक्स मध्ये सुद्धा ते गुंतून गेले असते.